अरे कारण बिरण करा तुम्ही एखादं वावर चांगलं. हां कारण करा कारण हे असं होतंय. काल काढी ते पोण्या.
तुला काय करायचंय?
तुला काय करायचंय?
माझी लॉकिंग कशी काय काढची?
तू हात जीबीने काढ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण सोडतोय जिओचे दहा ट्रॅक्टर. आपली ऑइल जे लीक होते इथली ओरिंग, ही ओरिंग टाकून आणली आहे, तो क्लिअर केला आहे. आणि आता ही सोडून देऊ राहिलेलं थोडीशी रोटर. तर ती जोडून घेऊ याला बेचाळीस रोटर. रोटर पण सोडायची ग्रीन सिस्टमची. सकाळी सकाळी शक्ती लावताना शक्ती घे पुढं घे द्यावा. हा गोळ नाही करेल ना खरं बोला.
आज आज ते दावा आजचं आहे, मला दाव्याला जायचंय.
आज थोडी तू पण परवा आहे.
अरे आजचं आहे.
जख मारायची परवा आहे काय करायचं ते. चला चल लवकर चल. लव तुला बोला नाना नान लवकर तुला बोल तुला
नाही, दाव्याला जायचं मला.
ना इडा घरी येईल. ऐ तुमचं काय कडा सुद्धा घरी होतं ना का बरं?
हा, थोडे पैसे होते बाकीचे बी माझे बी.
हां ते
चला बोला घ्या तो
ठीक आहे चला घेऊ रोटरी जोडून त्याला फटकन.
पाच तारीख पाच.
आता त्याला रोटरी जोडायला दोर आता लवला म्हणतो तू जाय लव त्याला गज खाली लटकेल. आता लव चाललाय. आता हे याला खाली गज लटकेल तेवढा काढून घेऊ ते तानाचा. कारण चाललंय जिओ जिओ एक बोट घेऊन रोटरी मारला. हा काढायचा बस ना लागेल ना मग. कुबट चालला आता रोटर मारला आणि लवच तेवढा गज काढायचा एक अडकील तेवढा. ठीक आहे आता हे सोडून घेऊ जोडून घेऊ. आता फन जोडून घेतला. हा फन साईड सोडतो. हे पेरणी नंतर जोडायचं, हे साईडला जोडायचं. इकडं काहीतरी खाणायचं आहे इथं, त्याच्यामुळे आता हे सगळं कोदबी आहे. ठीक आहे आता आपण ह्या इकडं सोडून देऊ, म्हणजे काही विषय राहणार नाही.
धूप निघाल आई आहे, धूप निघली आज. अय देवा लाईट. आता हे सोडलं, हे झालं आपलं, परत रोटरी जोडायची आता. मग सांगा किती अवघड होईल. स्ट्रगल लाईफ, लय स्ट्रगल, भयानक काम आहे. ठीक आहे, आता हे सोडून घेऊ म्हणजे मोकळं होता येईल लवकर. I think मला ट्रॅक्टर जायला लागला वाटतं आज एखाद्या. ए एवढं नको घेऊ, पुढं घे थोडासा, याचं तरंगून राहील. बाजा बाजा ठेव आता, तरगल तरी वाटतं. राहिलं निघाल ना. अय भाई साहब, माग पुढे घे थोडंसं, टाको बस निघले अंश. घे रोटरी का रोटरी पिन आणले का? हा मग काय अडचण. आता रोटरी जोडून घ्यायची आता. हे कान नवे टाकले आता परत, हे ठेवून द्यायची आता घरात. पाहुणा घालू ते, पडल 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 रोटरी पडल खाली, येऊ दे.
हा ना, एक नट स्लिप झाला.
हम्म हा का कस काय
आता ढिल्ला होतो तो.
झाला तर रोटी तोडून. होय दाबशील ना तिकडं. झाली, निघायचं आता. जाऊ दे जाऊ दे, काही पाय राहिलं नाही पाणी बिणी काही.
नाही.
निघायचं आता. हे सोडून घरात ठेवून द्यायला लय वरचं वरचं मटेरियल, मग देवा जायला रोटरी मारायला. तर आलो आता वणी चाललोय, वणी चाललो जवळपास. थंडी आहे मग, कारण आता बाकीचे काम आवरून घेतले, वणीत आलो. आता डायरेक्ट गोरमाळा सोडून वीस पायर पशी वीस पायर पशी सोडून घेतलं का मग तिथे नागराला जातील, मग आपण जाऊ पुढं. चल आलो इकडं वावरात, बघू शकता एवढं वावर आहे, केलंय चालू नांगरायला.
ठीक आहे, आता इलं झालं, आता देवाकडे जायचं. देवा म्हणतो टायर पंक्चर झालं वावरात. आता तो एक किस्सा वावरात जायला लागला तिकडं. आधी लवकर जायचं तर लवकर ट्रॅक्टर जवळच चालू आहे, पण आता वाटत नाही लवकर जाणं होईल मला. आधी देवाकडे जायला लागतं, ट्रॅक्टर पंक्चर होईल आणि त्याच्यानंतर एक कडी पडेल तिकडे जातो आधी. व्हायला काय गोळा झाले सगळे. देव रे, कारण बिरण करा तुम्ही एखादं वावर चांगलं. हां, कारण करा, कारण
कारण करा खरंच.
हे असं होतंय.
नाही नाही, पण नाही नाही पण तो त्या ट्रॅक्टरच्या बाहेरच फेक झाली.
पण तुमच्या वावरात यायच्या आधीच मग तुम्हाला करा विचार तुम्ही. वा ना हो, देवरेला म्हटलं एखादं कारण करा असं वावरात. आलो हां, अशी नळी म्हटलं तुकडा असेल एखादा पुढं हे जॉईंटचं इथं वा असं, तर मग करतील काय ते जुगाड.
नळी
अवघड खेळ.
हे खोलून ते बसत आहे का?
मा ते नाही, हे नळी काळी नळी टाकायला लागली त्याच्यात.
नंबर
देवापाशी येईल एकच वळण मारेल.
काय नंबर
हे जाधव कारण करते नाही इकडं. अहो, तुमचा माळा, तुमचा लोकेशन पुरं बाटलंय, तुमची सगळी जागा बाटली सगळी.
व्हिडिओ काढा.
आता त्याच्या टायरात पाणी भरून घ्यायला लागेल. ही भी पिणं पडून जाईल. ही पडल्यात, हे आणलं एक, एक पडून गेली ती.
तसं नाही, मला दोन वाजता फोन
ठीक
नाही रे,
केला
अवघड का आता
हे खोलून हे नाही बसणार का ते?
नाही बस,
मग
काल त्या माणसाच्या ह्याच्यावर दोन एक वाजता फोन.
नाही बस तो वो नाही भेटेगा उसमें. करतो हम बरोबर करीतो. आहे का नाही? आहे का? नको आणू मग. इथे हो जा तुम्ही, लय तारी तोडायला लागली. द्या थोडंसं. हां, गोल गोल फिरून करू. मग तोंड मोकळं झालं पाहिजे आपलं. पाणी किती आणलं भरून?
तीन एकशे आहे.
पाणी फुल भरलं पण फुलं आणायचं ना.
पूर्ण भरे तीनशे लिटर आहे.
तीनशे लिटर काय होणार त्याला?
हो.
बांग सरक ना थोडासा तू. आईला लय पुढं पुढं करायचं पोरं बी.
टाकून पाहिजे. ए
थांबा
हा नट घालून झालं.
एक काम कर ना अक्षय, गरम करून डायरेक्ट टाकू.
जाधव, रुक जाओ रुक जाओ. हम्म.
ए ए थांब थांब थांब
आम्हाला नाही बसणार. अरे बसले, अरे नाही बसले तुम्हाला.
नाही नाही बसलं, नाही बसलं.
अरे नाही बसले.
मला गरम ते.
हा, आणि आजच गंमत नाही.
थोडं पकडून घ्या, अजून पकडवा, अजून पकडवा.
आता काही संकट नाही.
हा ते काय सांगतात.
अच्छा अच्छा.
व्यवस्थित देऊ का? नाही नाही, कमी जाळ राहू ती.
तेव्हा हा लांब पगड होती, काय झालं तोंडच फक्त गरम झालं. जाधव जाधव काय तुमच्या क्षेत्रात चालू आहे जाधव, काय तारा आहे इथे
आता थोडंसं मोठं करून घेते चेपले ती.
होईल ते सग सब सगळे गाणे वाचतील, खडे मारू नका. थोडं तोंड तोंड कर आता, तोंड कर गरम.
थोडंच कर पुढं कर मग.
उलट कर ना, नळी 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 फिरव ना.
नळी नळी फिरवून नाही, नळी फिरवून नळी फिरवून नळी फिरवून अशी
डायरेक्ट टाकून पाहतो का?
नाही डायरेक्ट टाकलं पहिलं, आता ऐकणार नाही ना ते.
मोठं कर कर का आता.
झालं का माझं मोठं चांगलं? लई तोंड नाक पुढते पुढे नको पुढं लई गाठी नको यायला ती.
नाही नाही, गाठी नाही ना, थांब.
देवा घे देवा घे नळी घे.
म्हटलं म्हटलं
त्या त्या आहेला.
टाइम घ्यायला पाहिजे होता आधी. हा, दाबून धरा ते आता, ते पाहिजे कागदाने फडकेन दाबा ते.
थांबा थांबा थांबा.
हा बाबा बस तस तस राव तस राव तस तर आयला उड पाडलो
हा
उड पाडलं. ढाळवा बरं ट्रॅक्टर पोहता. अहो ते सारखे बाबळे लागून फाडून जाते, काही दुसरं काहीच होत नाही उडाला, उड तळत नाही.
मग हां
बाबळीला वरखडलं साईडला लगेच सुरुवात होती फाटायला. एकशे ऐंशी एच पी ट्रॅक्टर आलो आम्ही. पॅक दाबून धर. नळीचा थोडासा गेमच झालाय, वल्लव राहिली
नाही
काय
निम्म पाणी बाहेर निघू राहिला.
काढ बरं. लईच मोठं तोंड झालं ना ते ना
ना
कोण कापून कोणाच्या
हे.
काय त्याला
ए
नाही नाही, ये
मग
काही आयडिया नाही का?
मध्ये ये पाय.
ते काढून टाकू, ते काढून टाकू, ते कापून काढ आता.
कापून काढा त्या.
झालं का? आत्ताशी कुठं लिकेज थांबलंय, पाणी चाललंय क्लिअर राहिलं. हा चटके बसले हाताला. नॉर्मल काय तावडन काय होत. हा भरतंय पाणी आता. पाणी भरायचं काम चालू, बघू शकता इकडे डायरेक्ट टायर कसं लागू राहिला ऑटोमॅटिक. आता मला एकच दाग फुटला इथं, जर काय किस्सा झाला तरचा विषय फक्त पडल. देवा टायर दाब मध्ये इकडं पाय दाब, दाब मध्ये टायर, ते फोन टू मध्ये टायर दाब इकडं. हा दाब, दाबून धर. ट्रॅक्टर हलवायचंच काय काम नव्हतं. तर आता आपण पाणी भरलं टायरमध्ये आणि ट्रॅक्टर गेला पंचर काढायला. आता आपण चाललोय तिकडे जाऊन देवाला पंचर होता करून घेऊ, आपण जातो. ठीक आहे, चला पंचर वाचत जाऊ आधी. इकडं पाणी भरायचे हाल येतात, पाणी काढून द्यायला राहिले. आता पंचर काढायचं म्हणजे टायर काढायच लागेल ना हवा, मग हवा आणि पाणी एकत्र निघू राहिले म्हणतात हे विषय. तर पाणी काढून घ्यायची आता, हवा निम्मी हवा निम्मी पाणी याच्यात. आता हे काढून गेलो पंचर इथं लावलं आपण, इकडून गेला आता पंचर करून निघाल. आता हा गेलाय गाडी पाहायला. ऐ काय भाऊ राहिला? घरी आलो होतो आपण आता जेवण करायला. जेवण झालंय आपलं आता. आता परत अचानक घाबरलो, अचानक भयानक मग जोरात गाडी आली, काय ताप म्हटलं आता हा. ठीक आहे, आता वणीला जायचं आपल्याकडे. देवाचा ट्रॅक्टर वणीला चालू आहे, कलवचा चालू आहे, करणचा माऊली चालू आहे. मीच किती राहिलं काय पाहून निघायला लागलं आता. येताना त्यांना घेऊनच यायला लागलं. ठीक आहे चला, तेव्हा देवाचा आवरून पोहोचतोय आता. गोर पाहुणे येत आहे, त्यांना इकडून ट्रॅक्टर लावून द्यायचं आता आणि त्यांना घरी घेऊन जायचं आपल्याला. घरी न्यायच्या ऐवजी आपण त्यांना बसमध्ये बसून येणार, मग घरी जाणार ते, कारण की त्यांना कुठेतरी कार्यक्रमाला जायचं त्यामुळे आता वाट पाहत होतो येता येतो आणि ते आले का त्यांना आधी सोडून देऊ. तर आता आपण आलो वणीमध्ये परत देवाला घ्यायला गोरपाहुण्याला सोडून. आणि बघू शकता आता आपल्या देवाचा विषय झाला का, देवाचं सकाळी टायर पंक्चर काढलंय तरी पण म्हणतोय परत पाणी निघतंय. म्हणजे टायर मध्ये सकाळी हवा होती, हवा भरली, सॉरी सकाळी पाणी होतं, सॉरी सकाळी टायर मध्ये हवा होती, हवा भरून ट्रॅक्टर पंक्चर झाला. मग परत आपण पंक्चर काढलंय, पंक्चर काढल्यानंतर परत पाणी भरलंय, पाणी भरल्यानंतर पण सुद्धा मग देवा म्हणतोय की ट्रॅक्टर परत पंक्चर झालाय, पाणी निघतंय. तर आता ट्रॅक्टर जाऊ आपण बघू काय विषय काय नाही. मग तर मग आपल्या सगळे पंक्चरवाला बी जायला लागेल आणि बोलायला लागेल काय विषय काय आहे, का पंक्चर काढलं कसं नाही काही नाही, का टायरचा फॉल्ट आहे, आपल्याला सगळे कळल. आता आपण पाहिलं ना ट्रॅक्टरवर चाललोय. आता बघू शकता इथून आपल्या लेफ्ट मारल्यानंतर पुढे जाऊन ट्रॅक्टर पुढं राईट साईडला ते ट्रॅक्टर लावून राहिला, तेवढं ट्रॅक्टर लावून घेऊ आणि ट्रॅक्टर टायर चेक करू आणि मग बघू काय विषय काय नाही टायरचा नेमकी. ठीक आहे, चला ट्रॅक्टर जाऊन भेटू. तर आता घरी चाललो आम्ही, बघू शकता मी बसेल बा कुठं टाकीवर डायरेक्ट. एक यावा दोन हा बा चादर तीन हे चार, आम्ही चौघ जण रायडर बसेले आणि मला अक्षरशः पाय पुरती नाही जमीन आहे बघा, पूर्ण पाय पाय खाली करून ठेवले. अरे काय रायडर चौघ जण म्हणले अवघड गोष्ट आहे नाही, अवघड आहे भाऊ. आता डायरेक्ट आहे ना ब्रेक दाबा ठरला, डाक पुढे जाऊन मागं सारखा लागेल मला, तवा कुठं तरी ब्रेक तरी ब्रेक दाबता येईल, फक्त पाय टाकणार जमिनीवर. अवघड आहे या फॉर्मुला. ए चादड हो भाई साहेब, चला भेटूया घरी. तर आलोय आपण घरी आज सध्या, म्हणजे सध्या म्हणजे तर आलो आपण आता घरी. गाडी लावली, ह्या गाडी आपण आज चौबळ चौघ जण आलोय पहिल्यांदा. आज गाडीला तीन वर्ष होऊन गेले पूर्ण, पण पहिल्यांदा गाडीवर चार जण बसून आलोय मी. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपू, भेटूया उद्या.